Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपल्याला या चॅनलला मिळतात. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. अशाच माहिती, ऑथेंटिक माहिती तुम्हाला फेसबुक आणि यूट्यूबला पाहायला मिळतील. मित्रांनो, आज शिक्षण सेवकांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. खूप आनंदाची बातमी त्या ठिकाणी आलेली आहे आणि प्रत्येकाला प्रश्न पडला असेल की नेमकी काय आनंदाची बातमी आहे. तर अनेक दिवसापासनं म्हणजे एक चर्चा अशी होती की 2023 आणि 23चे जे शिक्षण सेवकांनी जॉईन झालेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यात जे जॉईन झाले आहेत आणि आता 2025मध्ये ज्यांनी एक्झाम दिली, ज्यांना मार्क चांगले आहेत, मग अशा परिस्थितीमध्ये ज्यांची मूळ सेवा जी आहे ती मूळ सेवा पुन्हा ग्राह्य धरण्यात यावी यासाठी अनेक उमेदवार त्या ठिकाणी प्रयत्न करत होते किंवा असे प्रयत्न आपल्याला होताना दिसत होते की त्यांची मूळ जी पहिली सेवा जेवढी असेल वर्षभराची, 2 वर्षाची, ती सेवा त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात यावी. याच अनुषंगाने हा व्हिडिओ आहे आणि याच अनुषंगाने शासनाने आज एक शासन निर्णय काढलेला आहे. तो निर्णय शिक्षण सेवकांना लागू झालेला आहे. तो निर्णय काय आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळं जे उमेदवार, जे शिक्षण सेवक हे बाहेरच्या जिल्ह्यामध्ये लागलेले होते, त्यांना आत्ता मार्क चांगले पडलेले आहेत, अशा शिक्षण सेवकांसाठी ही एक आनंदाची बाब आहे. खूप जास्त महत्त्वाचा हा शासन निर्णय. शासन निर्णय आजचा आहे. बघूया शासन निर्णयामध्ये काय सांगितलं आहे. प्रस्तावनेमध्ये त्यांनी म्हणजे शासनाने शासन निर्णय का घ्यावा त्याची जी प्रस्तावना दिलेली असते त्यामध्ये काय सांगितलं आहे तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थाच्या शाळा तसेच 100% अनुदानित खाजगी शाळा ज्यामध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा तसेच अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतने व सैनिकी शाळा यांचा समावेश आहे. अशा सर्व शाळांना सन 2000 पासून शिक्षण सेवक योजना लागू आहे. या योजनेतील काही तरतुदीमध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. सद्यस्थितीत या योजनेनुसार उमेदवारास थेट शिक्षक पदावर नियुक्ती न देता 3 वर्ष कालावधीसाठी मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात येते. या कालावधीमध्ये उमेदवारांची सेवा समाधानकारक असल्यास त्यास नियमित शिक्षक म्हणून मान्यता देऊन अनुज्ञेय वेतन श्रेणी लागू केल्या जाते. म्हणजे याआधी जे शिक्षणसेवक जॉईन झालेले आहेत अशा शिक्षणसेवकांना ज्यावेळेस शिक्षणसेवक कालावधी संपतो त्यानंतर त्यांना वेतन श्रेणी ही लागू होते. सध्या 3 वर्ष हे मानधनावरती असतात.
अशा परिस्थितीमध्ये सध्या स्थितीमध्ये विहित पद्धतीने शिक्षण सेवक पदावर नियुक्त झालेल्या व्यक्तीची त्या पदावरील 3 वर्ष कालावधी सेवा पूर्ण होण्यापूर्वी जर अन्य समान अथवा असमान शिक्षक सेवक पदावर नव्याने पद्धतीने नियुक्ती झाल्यास, नवीन विहित पद्धतीने नियुक्ती झाल्यास अशा व्यक्तीस पुन्हा 3 वर्षाचा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण करावा लागतो. पूर्वीच्या शिक्षण सेवक पदावरील त्याची सेवा नवीन शिक्षक सेवक पदाच्या 3 वर्ष कालावधीत परगणनेसाठी विचारात घेतली जात नाहीत, म्हणजे सेवा जोड मिळत नाही. त्यामुळं गुणवत्तेच्या आधारे पात्रता सिद्ध करून उच्च स्तरावरील शिक्षण सेवक पदावर नियुक्ती मिळवणाऱ्या व्यक्तीसाठी ही बाब काहीशी असमाधानकारक आहे. यामध्ये सुद्धा स्पष्ट म्हटलेलं आहे, कारण पहिल्या 3 वर्षे सेवा होण्याच्या आधी जर तो इतर ठिकाणी जॉईन झाला तर त्या ठिकाणी मागच्या सेवा कंटिन्यू केल्या जात नाहीत. अशा परिस्थितीमध्ये उपरोक्त अडचण दूर करण्याच्या अनुषंगाने आवश्यक उपाययोजना करण्याबाबत प्रस्ताव शिक्षण आयुक्त संदर्भ क्रमांक 3 शासनास सादर केला. म्हणजे आयुक्त शालेय शिक्षण आयुक्तांनी हा विषय पुढे सादर केला होता. सदर प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यात आला असता विभागाने असे अभिप्राय दिले की शिक्षण सेवक योजनेचे मूळ धोरण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे असल्याने सदर धोरणामध्ये बदल सुधारणा करण्याच्या अनुषंगाने वेगळ्याने कोणतेही अभिप्राय देण्याची आवश्यकता नाही. मग उपरोक्त बाबींच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाचा विचाराधीन होता. मग त्यानंतर शासनाने आता शासन निर्णय काय घेतला आहे, ही झाली प्रस्तावना, ज्या प्रस्तावनेमध्ये शासनाने त्यांचं भूमिका मांडली. आणि शासन निर्णय असा आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा तसेच 100% अनुदानित खाजगी शाळा, ज्यामध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळा तसेच अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतने, माजी सैनिक शाळा यांचा समावेश आहे. त्यातील कोणत्याही स्तरावरील, लक्षात घ्या हे पॉईंट्स महत्त्वाचं आहे की कोणत्याही स्तरावरील व कोणत्याही माध्यमातील कोणत्याही शाळेत विहित मार्गाने शिक्षक पदावर नियुक्त झालेल्या व्यक्तीची शिक्षण सेवक कालावधी पूर्ण होण्याआधी कोणत्याही स्तरावरील व कोणत्याही माध्यमातील पूर्वोक्त कोणत्याही शाळेत शिक्षण सेवक पदावर विहित मार्गाने नव्याने नियुक्ती झाल्यास त्या व्यक्तीस नवीन नियुक्तीच्या अनुषंगाने 3 वर्षाचा पूर्ण शिक्षण सेवक कालावधी लागू राहणार नाही. मी हे जे पॉईंट वाचला आहे हे तुम्हाला स्पष्ट करून पुढे सांगतोय.
तर पूर्वीच्या शिक्षण सेवक पदावर त्याने व्यतीत केलेल्या कालावधी विचारात घेऊन केवळ उर्वरित कालावधीसाठी त्याला नवीन शिक्षण सेवक पदाचा कालावधी लागू राहील. सदर शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकास ज्या उमेदवारांचा शिक्षण सेवक कालावधी चालू आहे केवळ अशाच उमेदवारांना हा लाभ अनुज्ञेय असेल. म्हणजे ज्याचा शिक्षण सेवक कालावधी सुरू आहे आणि तो इतर ठिकाणी जर जॉईन झाला तर अशा शिक्षण सेवकाला हा शासन निर्णय अनुज्ञेय आहे. एखाद्या उमेदवाराने पूर्वीचा शिक्षण सेवक पदावरील सेवा व सध्या कार्यरत असलेल्या शिक्षण सेवक पदावरील सेवा या दोन्ही सेवाचा कालावधी 3 वर्ष किंवा अधिक झाला असेल अशा उमेदवारांना शिक्षण सेवक कालावधी सदर शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकास संपुष्टात येईल व त्यास नियमित वेतनश्रेणी अनुज्ञेय ठरेल. म्हणजे आता शासन निर्णय आला आहे, जर त्याच्या 3 वर्ष झालेले असतील तर त्याचा शिक्षण सेवक कालावधी हा आत्ताच त्या ठिकाणी संपलेला आहे. म्हणजे तो उमेदवार हा जर त्याची पहिली 3 वर्ष आधी सेवा झाली असेल, आज त्याला 2 वर्ष दुसरीकडे होत असेल तर त्याचा शिक्षण सेवक कालावधी संपला आहे, तो आता नियमित वेतन श्रेणीसाठी या GR पात्र ठरलेला आहे. सदर तरतुदीस प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बाधा पोहोचेल अशा तरतुदी शिक्षण सेवक योजनेशी संबंधित अन्य शासन निर्णयात असल्यास सदर तरतुदीच्या अंमलबजावणीसाठी अशा बाधा पोहोचणाऱ्या तरतुदी त्या मर्यादेपर्यंत निष्प्रभ समजण्यात याव्यात. शिक्षण सेवक योजनेसंदर्भात अन्य तरतुदी यद्यस्थितीत यापुढे लागू राहतील. म्हणजे जे शिक्षण सेवक कालावधी असेल, जे मानधन असेल ते लागू राहील असं त्या ठिकाणी सांगितलंय. आता यामध्ये महत्त्वाचे विषय मी तुम्हाला सांगतो शॉर्टमध्ये. एक तर तुमचा आज जर तुम्ही प्राथमिक स्तरावरती जॉईन असाल आणि जर तुम्ही या 2025च्या भरतीमध्ये माध्यमिक शाळेवरती लागलात, ज्युनियर शाळेवरती जर तुम्ही लागलात किंवा जिल्हा जर एखादा 6 ते 8ला शाळेवरती असेल, संस्थेवरती असेल आणि तो जिल्हा परिषदला जर जॉईन झाला तर असा तो कुठलाही माध्यम असो, कुठलाही म्हणजे प्राथमिक असो, माध्यमिक असो किंवा उच्च माध्यमिक असो, अशा कुठल्याही सेवा त्या ठिकाणी त्या ग्राह्य धरण्यात येतील. म्हणजे समान पदावरती, लक्षात घ्या की समान पदावरती जर त्याची सेवा केली तर लागू होणार नाही असं नाही, तर तो कुठल्याही पदावरती असू द्या. म्हणजे जर समजा मी जिल्हा परिषदला प्राथमिक सेवा म्हणजे प्राथमिकला जॉईन आहे आणि जर 2025च्या मी उच्च माध्यमिकला जॉईन झालो, 11-12ला जॉईन झालो, तर माझी सेवा जी जिल्हा परिषदला झालेली आहे ती सर्व जिल्हा परिषदची सेवा जेवढी झालेली असेल ती सर्व जिल्हा परिषदची सेवा त्या ठिकाणी माध्यमिकवरती ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळं असं कोणी म्हणू शकत नाही की आता मी प्राथमिकला लागलो आणि माध्यमिकला त्या ठिकाणी सेवा काउंट केल्या जाईल का नाही, तर असं नाही. तर कुठल्याही याच्यामध्ये प्राथमिक असो, माध्यमिक असो, ती सेवा त्या ठिकाणी काउंट केल्या जाणार आहे. हा निर्णय शिक्षण सेवकासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि खरंच यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी अनेक उमेदवारांना चांगले मार्क्स पडलेले आहेत. अनेक जण घरापासून 400-500 किलोमीटरवरती दूर आहेत. अशा सर्व उमेदवारांना ही आनंदाची बाब आहे. येत्या 5-7 महिन्यामध्ये, येत्या दिवाळीमध्ये त्यांना निश्चितपणे आपापल्या जो प्रेफरन्स त्यांना मिळणार आहे 50 प्रेफरन्समध्ये, ते जे गावाकडचे प्रेफरन्स टाकतील किंवा जिल्ह्याच्या आसपासचे असतील, जिल्ह्याच्या बाजूचे असतील, त्या ठिकाणी त्यांची दिवाळी 100% साजरी होणार म्हणजे होणार. त्यांच्यासाठी हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. आणि असेच महत्त्वाचे काही निर्णय, आता दोन निर्णय आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. एक आहे शिक्षण सेवक कालावधी तात्काळ एक तर रद्द व्हावं किंवा मानधन वाढावं, आणि दुसरा आहे की आंतरजिल्हा बदलीचा विषय. मी तुम्हाला आजही सांगतो की आंतरजिल्हा बदलीचा विषय हा 100% मार्गी लागणार, त्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा. खूप चांगला निर्णय आहे, सर्वांना आनंदाचा निर्णय आहे. त्यामुळं जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षण सेवकापर्यंत किंवा शिक्षकापर्यंत फॉरवर्ड झाला पाहिजे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच ऑथेंटिक माहितीसाठी धन्यवाद.